नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli लोकसभेच्या जागेवरून आघाडीत सुरू असलेल्या दोस्तीत कुस्ती यामुळे आता राज्यभर चर्चा सुरू आहे. भाजपचा उमेदवार जाहीर झाला आहे, शिवसेनेने उमेदवार जाहीर केला आहे, तर आता काँग्रेसचे नेते कार्यकर्ते पक्षाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. सांगली लोकसभेचा तिढा सुटण्यापूर्वीच आता येथील राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. कराडात राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर साताऱ्यातून पृथ्वीराज चव्हाण आणि सांगलीतून जयंत पाटील उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली आहे. जयंत पाटील यांच्याबरोबरच त्यांचे पुत्र लोकनेते राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांचेही नाव चर्चेत आले आहे. सांगली लोकसभेच्या उमेदवारीसाठी ही दोन नावे नव्याने समोर आली असली तरी या घडामोडींमधून काही प्रश्नही निर्माण झाले आहेत. सांगलीच्या जागेवर शिवसेनेने हट्ट धरला आहे, तो राष्ट्रवादीसाठी सोडला जाणार का? शिवसेनेची येथील एक जागा कमी झाल्यास अन्य कोणती जागा दिली जाणार? ती पश्चिम महाराष्ट्रातली असणार का? काँग्रेसचा दावा या जागेवर असताना राष्ट्रवादीला ही जागा दिली जाणार का? राष्ट्रवादीने इथे उमेदवार द्यायचे ठरवल्यास काँग्रेस पक्ष आणि विशाल पाटील काय भूमिका घेणार? त्याचबरोबर आघाडीत झालेली ही बिघाडी येथे मतदार स्वीकारणार का? येथील आघाडी समर्थक, सर्वसामान्य कार्यकर्ते आणि मतदारांच्या मनामध्ये हे प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यांची उत्तरे येणाऱ्या नजीकच्या काळात घडणाऱ्या राजकीय घडामोडींमधून स्पष्ट होणार आहेत. Jagdish Dhulubulu, seven star news, Sangli.